सांगलीतील शोले स्टाईल समाजसेवक दीपक चव्हाण यांनी सुरू केलेल्या स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याच्या मोहिमेला अठरा मार्च रोजी दहा दिवस पूर्ण झालेत. या दहा दिवसात दीपक चव्हाण यांनी सांगली कुपवाडमधील तब्बल नव्वद स्पीड ब्रेकर स्वखर्चाने रंगवलेत. अजूनही जास्तीत जास्त स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्याचा मनोदय दीपक चव्हाण यांनी व्यक्त केला. सांगलीचे शोले स्टाईल सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी रस्त्यावरील स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्याची मोहीम आठ मार्च रोजी सुरू केली. सांगली मिरजेमध्ये सध्या रस्त्यांची कामं सुरू आहेत. अनेक ठिकाणी हॉट मिक्स रस्ते झाल्याने वाहनांच्या गतीमध्ये वाढ झाली. यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांना न दिसणाऱ्या पद्धतीने बनवलेले स्पीड ब्रेकर आहेत. हे स्पीड ब्रेकर जरी महत्त्वाचे असले तरी ते दिसणंही महत्त्वाचं आहे. मात्र अनेकदा स्पीड ब्रेकरच न दिसल्याने अनेक ठिकाणी अपघात झाल्याच्या घटना घडतात. त्यामुळे अशा न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारले तर अपघात टाळता येईल. या उद्देशाने समाजसेवक दीपक चव्हाण यांनी स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली. अठरा मार्च रोजी दीपक चव्हाण यांच्या मोहिमेला दहा दिवस पूर्ण झाले. या दहा दिवसात ठिकठिकाणी न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारत तसेच रस्त्यावरील खड्ड्यांना वर्तुळ करत दीपक चव्हाण यांनी आपलं सामाजिक भान राखत काम केलं. सामाजिक जबाबदारी म्हणून दीपक चव्हाण यांनी स्वखर्चाने पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली. या मोहिमेला प्रतिसाद मिळत असून नागरिकांकडून या मोहिमेबाबत स्वागत होतं. ही मोहीम अशीच सुरू राहणार असल्याचं दीपक चव्हाण यांनी सांगितलं. आतापर्यंत या दहा दिवसाच्या मोहिमेत नव्वद स्पीड ब्रेकरना पांढरे पट्टे मारण्यात यश आलंय. या मोहिमेचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनीही दखल घेत उपक्रमाचं कौतुक केलं. तसेच स्पीड ब्रेकर रंगवण्याचं काम प्रशासनाने सुरू करावं असे आदेश दिलेत. तर महापालिकेच्या व इतर अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा या उपक्रमाचं कौतुक केलं. यापूर्वी दीपक चव्हाण यांनी कोरोना काळात आपल्या शोले स्टाईल गाडीवरून पाचशे पंचावन्न दिवस प्रवास करीत दहा हजार किलोमीटर जाऊन तीनशे पन्नासहून अधिक गावात कोरोनाबाबत जनजागृती केली. चाळीसहून अधिक कोविड सेंटरमध्ये त्यांनी गाण्याचे कार्यक्रम केले. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत त्यांनी मोफतपणे पंच्याहत्तर ठिकाणी देशगीतांचे कार्यक्रम केलेत. बेरोजगारांच्या हक्कासाठी ते लढत आहेत. समाजातील दुर्लक्षित असणाऱ्या वेश्यावस्थेतील महिलांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी विशेष मोहीम सुरू केली. आता त्यांची सरी स्वखर्चाने स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सांगलीकरांमध्ये चर्चेची आणि अभिमानाची गोष्ट बनून राहिली. या मोहिमेमध्ये सांगलीकरांनी सहभाग घ्यावा असं आवाहनही दीपक चव्हाण यांनी केलं. शोले स्टाईल पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण हे करत असलेले कार्य कौतुकास्पद आहे. पण शासन प्रशासनाने सुद्धा अशा गोष्टींकडे गांभीर्यानं लक्ष देऊन जेणेकरून नागरिकांना सुखसुविधा मिळायला पाहिजेत. शासन प्रशासनाचं काम हे पत्रकार व सामाजिक कार्यकर्ता दीपक चव्हाण करतात. त्यामुळे त्यांचं सर्वसामान्य नागरिकांमधून कौतुक तर होतच आहे, पण आमच्या झी न्यूजच्या चॅनल माध्यमातून आम्ही आपल्या समस्त सांगलीकरांकडून कौतुक करतो.
आणि आमचे चॅनल नेहमीच चांगलं काम करणाऱ्यांचं कौतुक हे करतच असतं. सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार दीपक चव्हाण आपणास समस्त सांगलीकरांकडून आपण करत असलेल्या कार्यास धन्यवाद. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
Chavan आणि आठ मार्चपासून आपण स्पीड ब्रेकर रंगवण्याची मोहीम स्वखर्चाने हाती घेतलेली आहे. या मोहिमेला काल अठरा तारखेला दहा दिवस पूर्ण झाले आणि या दहा दिवसामध्ये साधारण एकशे एक स्पीड ब्रेकरना मी स्वखर्चानं पट्टे मारलेले आहेत. स्पीड ब्रेकर रंगवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. हे करण्यामागचा उद्देशच एवढा होता की रस्त्यावर मधोमध स्पीड ब्रेकर आहेत, अनेक स्पीड ब्रेकर दिसत नाहीत. वाहनांच्या गतीमध्ये अचानक स्पीड ब्रेकरवरून वाहन गेल्यामुळं अनेक छोटे मोठे अपघात झालेत. डोळ्यासमोर अनेक अपघात पत्रकार म्हणून आम्ही पाहिलेले आहेत. अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेला मी पाहिलेला आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये एका साध्या स्पीड ब्रेकरवर पट्टे मारल्यामुळं जर एखाद्या वाहनाची गती कमी होत असेल आणि अपघात आपल्याला टाळता येत असतील तर आपलं हे योगदान फार महत्त्वाचं आहे असं समजून मी आठ मार्चपासून हे मोहीम आणि हे अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानाचा आज अकरावा दिवस आहे आणि दहा दिवस पूर्ण झालेले आहेत. दहा दिवसामध्ये सांगली असेल, कुपवाड असेल, मिरज असेल अशा अनेक भागांमध्ये मुख्य मार्गांवरील स्पीड ब्रेकरवर मी पट्टे मारलेले आहेत. आणि या यामध्ये समाधान एवढंच वाटतंय की पट्टे मारायच्या अगोदर अनेक ठिकाणी अपघात व्हायचे, मात्र पट्टे मारल्यानंतर अनेक ठिकाणी आता वाहनांची गती कमी झालेली आहे, अपघात कमी होत आहेत आणि हेच मोठं समाधान समजून मी काम करत आहे. यापुढच्या काळात सुद्धा मला या अशाच पद्धतीनं जिथे जिथं स्पीड ब्रेकर दिसतील पण त्यावर पट्टे नाही आहेत तर त्या ठिकाणी पट्टे मारण्याची मोहीम मी अशी सुरू ठेवणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असे मोकळे स्पीड ब्रेकर दिसत आहेत, ज्यावर पट्टे नाही आहेत मात्र अपघात होत आहेत, तर मला कळवा. मी त्या ठिकाणी पोचून त्या ठिकाणी स्वखर्चानं आपण ते स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारून देण्याचा उपक्रम आणि प्रयत्न नक्कीच केला जाईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे करत असताना कुठल्याही प्रकारचं अनुदान किंवा को टेंडर किंवा कोणतीही मदत मी कुणाची घेतलेली नाही आहे. त्यामुळं हे सगळं स्वखर्चानं माझ्या स्वतःच्या खिशातले पैसे घालून कलरपासून सर्व खर्च मी करत आहे आणि एक समाधान आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून या गोष्टी मी करत आलेलो आहे. नागरिकांनाही आव्हान आहे की आपण या माझ्या मोहिमेत जिथे इथं हे माझे पट्टे मो ओढण्याची मोहीम सुरू आहे तिथं सहभागी व्हा आणि नक्कीच या चांगल्या कामाला तुमचाही हातभार लागेल. धन्यवाद. सांगा आणि.
नमस्कार, मी प्रशांत चौगुले, राहणार बावघाट, सांगली. आता जे दीपक भाऊनी जे काम करायला स्पीड ब्रेकरवर जे पट्टे मारवले ते खरोखर खूप म्हणजे स्तुतीलायक उपक्रम आहे. कारण ते रात्रीच्या वेळी प्रवास करताना बऱ्याचदा स्पीड ब्रेकरचा अंदाज येत नाही की ते दिसतच नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा मोटरसायकल किंवा स्कूटरवर असते तर त्या स्लिप होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. त्यामुळे कदाचित एक ॲक्सिडेंट पण होऊ शकतो, एखादा एखादी जीव जाऊ शकतो. हे ह्याने जे उपक्रम करायला ते म्हणजे जे पट्टे मारायला ते आपलं येणारे जे आपले जे वाहनचालक असतील त्यांना म्हणजे व्यवस्थित दिसेल, तर त्यांनी खूप म्हणजे चांगला उपक्रम करायला. त्यांच्या या उपक्रमाबद्दल माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा त्यांना.
कारण अं, या स्पीड ब्रेकरमुळं माझ्या म्हणजे आमच्या एक जवळचा एक मित्र पण वारलेला आहे. मेरे ये मेरे हां, कारण एकच नाही, म्हणजे भरपूर लोक या स्पीड ब्रेकरमुळं वारलेले आहेत.
मगदुम.
आणि तुमचा जे उपक्रम आहे हे महापालिका आता कधी जागं होणार? महापालिका प्रशासन सगळेजण जागा लवकर व्हायला पाहिजे. म्हणजे तुम्ही आता मला वाटतं एक पाचवा का सहावा दिवस आहे तुमचा.
हा पाचवा दिवस आहे.
हां, अजूनही ती झोपल्यात काय? मग कधी करणार ही सगळी? म्हणजे तुम्ही किती दिवस फिरणार? आणि तुमचा हा उपक्रम चांगलाच आहे, कारण मी कोविडमध्ये पण बघितलं आहे, इतर वेळी कुठलंही महापूर असू दे, हे असू दे, तुमचं कायम लक्षवेधी उपक्रम असतो तुमचं. आणि अशा कुठल्याही उपक्रमाला तुम्ही आम्हाला कधी हाक द्या, आम्ही सर्व मुस्लिम समाजातर्फे तुमच्याबरोबर आम्ही आहे.
अकबर.
साहेब,
नाही अरे म्हणून नाही बोलते.
त्याच्या बोला, त्याच्या बोलो, बोला.
आपला हे उपक्रम फार चांगला आहे. इथं शाळा, कॉलेज, बाजार भरतो आहे, अशा ठिकाणी लहान मुलं जात असतात, येत असतात, त्यांना स्पीड ब्रेकर दिसतो आहे ना दिसतो आहे, ह्यामुळे फार अपघात व्हायचे चान्सेस असतात. आणि ह्या आपल्या उपक्रमामुळं कुणाचं ना कुणाचं शंभर टक्के जीव प्राण वाचू शकतो, जीव वाचू शकते.
प्राण वाचवू शकतो आपण.
आणि हे तुमचं उपक्रम जे करायला लागला आहे त्याला मनापासून आम्ही.
Thank you.
चार शब्दात
बरं, सोहेल बोला, बोला सोहेल.
हा केलेला उपक्रम अं, दीपक चव्हाण यांनी खूप चांगला असून गेल्या काही वर्षापासून सांगली मिरज रोड असू दे किंवा सांगलीमधले अन्य ठिकाणाला झालेले अपघात अत्यंत निंदनीय असून त्यावरती महानगरपालिकेनं क लवकरात लवकर काहीतरी कारवाई करायला पाहिजे होतं, परंतु ते न करता आज जे आपण कार्य केलेलं आहे ते खरोखरच स्तुती करण्यासारखं आहे व आम्ही खरंच तुम्हाला या कामाबद्दल सल्यूट करतो. दीपक भाऊ, आपलं काम खूप छान छान आहे आणि असंच आपण काम करत राहावा.